जंगमहट्टीत काजू खरेदीत फसवणुकीचा प्रयत्न उधळला. गडहिंग्लजच्या व्यापाऱ्यांनी वजन काट्यात चीप बसवून केली फसवणुकीची योजना. चालाख शेतकऱ्याच्या निरीक्षणातून प्रकार उघड. संतप्त शेतकऱ्यांनी घेतली वाहने आणि काजू ताब्यात.
चंदगड तालुक्यातील जंगमहट्टी इथं काजू खरेदीच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न उघड झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. गडहिंग्लज येथील एका व्यापाऱ्यांनी वजन काट्यात इलेक्ट्रॉनिक चिप बसवून मोबाईल ॲपच्या साह्यानं वजनात फेरफार करत शेतकऱ्यांची लुबाडणूक करण्याचा डाव आखला होता. मात्र एका सजग शेतकऱ्याच्या सूक्ष्म निरीक्षणामुळे हा प्रकार उघड झाला. एकशे पासष्ट रुपये किलो दरानं सुरू झालेल्या काजू खरेदीस सुरुवातीला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सुमारे बारा टन काजू खरेदी केल्यानंतर एका शेतकऱ्यानं आपल्या शंभर किलो काजूचं वजन व्यापाऱ्यांच्या काट्यावर नव्वद किलो येत असल्याचं लक्षात घेतलं. त्यानं स्वतःचा वजन काटा आणून प्रत्यक्ष परीक्षण केलं असता फसवणुकीचा प्रकार स्पष्ट झाला. प्रश्न उघड होताच गावातील शेतकरी एकत्र झाले आणि संपूर्ण खरेदी प्रक्रिया थांबवून चार चाकी वाहनं, काजू आणि वजन काटा ताब्यात घेतलं. व्यापाऱ्यांना पैसे भरल्याशिवाय गावातून बाहेर जाण्यास मज्जाव करण्यात आला. या प्रकरणातील दोन व्यापारी पैसे घेऊन गडहिंग्लजला गेले असले तरी रात्रीपर्यंत परतले नव्हते. या घटनेची माहिती मिळताच चंदगड पोलिसांनी मध्यरात्री गावात भेट दिली, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना असून संबंधित व्यापाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली जाते. या प्रकारामुळे वजन मापन नियंत्रण विभागाच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. काजू, भात, ऊस, मिरचीसह अनेक पिकांमध्ये अशा प्रकारे वजन काट्यांद्वारे शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात असल्याचं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. यामुळे संबंधित विभागानं आता ॲक्शन मोडवर येण्याची गरज अधोरेखित झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.